गोव्यातील पावसाळी पर्यटनासाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेसाठी वन खात्यानं धबधबे दब आणि नद्यांमध्ये पोहण्यास बंदी घातली यावर पर्यटन मंत्री रोहन खंवटे यांनी नाराजी व्यक्त केली अशा प्रकारे अचानक बंदीचा जा आदेश जारी करणं योग्य नाही हा आदेश पर्यटनाला मारक ठरेल वन आणि पर्यटन खात्यामध्ये समन्वय हवा धबधबे दब आणि नद्यांमध्ये पोहण्यास बंदी घातल्यास पर्यटकांमध्ये गोव्याबाबत चुकीचा संदेश जाईल असं मत मंत्री खंवटे यांनी व्यक्त केलंय विदाऊट कन्सल्टेशन विथ एनी स्टेक होल्डर स्पेशली टुरिझम व एक प्रश्न असाच विषय मुख्यमंत्र्यांकडे मांडला आणि आय एम ट्राय टू टॉक टू द फॉरेस्ट मिनिस्टर बा विश्वजीत राणे ऑल्सो टू सॉर्ट आउट डीस इश्यू पर्यटनाटीड टुरिझम एकादशीर्थ आणि मॉन्सून टुरिझम हे आम्ही खूप प्रोमोट करीत असा मॉन्सून टुरिझम वॉटरफॉल्स प्ले अ रोलर आर बोथ थिंग्स वन इज इरिस्पॉन्सिबल टुरिस्ट तातूतल्यानंतर बाबा किती जाऊ शकता आणि दुसऱ्या साडीच्या इरिस्पॉन्सिबल रिस्पॉन्सिबल जे येतात टुरिस्ट वॉन्ट टू एन्जॉय गोवा टू द फुलस्ट आस्वाद घेतलो जाल्यार वॉटरफॉल्स आसा आता हे फक्त टुरिस्ट न्ही आमचे लोकल्सूय वतात वीच एन्जॉय दीज पर्टिक्युलर मान्सून इन एरियज फॉन्ड बाय गोई टू द ह हिंदोलँड आम्ही हिंदलँड प्रमोट करता आसतना वी आर लुकिंग एट डीस ऑपॉर्च्युनिटीज वीअर पीपल कॅन एन्जॉय आनी ताज्या खातीर टुझम करता असताना थंचे जे गावातले लोकल स्टे, स्टेक होल्डर असतात बारीक मनीस असतात जे गाडो घालतात दुकान घालतात बाकीचे असतात हे त्या सिजनाक त्या इकॉनॉमिचे डिपेंडंट असतात की कितें बाबा कि आपल्या तरी जोड मिळत एक ब्लॅटंट सी सीसीएफ येतलो आनी आणि था, घालतलो अशें अशा मुख्यमंत्री नजरेक हडिल्ले आसा लोक खूपसेन्क्लुडिंग द लोकल इंडस्ट्रीज बीन कॉलिंग बीन कॉलिंग अप विश्वेताकडे उख्यमंत्र्यांकडे बोलून तोडवे काढून सॉर्टेड हाका हा टुरिस्टांना आमच्या लोकांना सेक्युरिटी कशी दिवप सेफ्टी कशी कन्सर्न्स असे ते वी नीड टू फायंड आऊट अँड डेजिग्नेटेड जे पॉईंट ते वी नीड टू डिक्लेअर वी कॅनॉट आता किती प्रायव्हेट कॉरीज इलिगल कॉरीज तुम्ही पेपरावर जे वाचूक मेळटा ते समज आसा आणि थंय कोण वता सरकार सगळ्याकडे वचपाक शकना तरी खाचीन वतले कोण आणि उडी मारतले आणि दुर्दैवां अपघात जातलो जर गव्हर्मेंट कॅनॉट बी हेल्थ रिस्पॉन्सिबल रदर द लीज होल्डर्स वुअर हु आर होल्डिंग दिस वॉर क्वेअरिंग दे नीड टू बी क्वेश्चन फॉर वॉट दिस इज दिस इज ऑल अफेक्टींग टिझम एट द एंड ऑफ द डे आणि त्या टुरिझमचे परत परत खप करून घेचे ना की कोण येतात किती काढतात आणि राहतले इश्यूज असे बसून डिस्कस करून सॉर्ट आऊट आम्ही आता हे जे इनिशिएटीव घेता एक वाटेन मान्सून आम्ही सगळे हॉटेला चलची चल इकॉनॉमी चलची हो आमचा प्रयत्न असतात लोकल्सांना सदांच गोयकारांना सदांच आवड फॅमिलीज वता भुरगीं वता आणि ते एन्जॉय सेफ्टी इज अ कन्सर्न आय एग्री सेक्युरिटी इज अ कन्सर्न वी नीड टू वर्क ऑन इट बट इट एज टू कॉलपरेटिव्ह डन कोण आयो आणि जप्प करून एक बॅन काढले आणि घाले जायना ताजे सोल्युशन काढचे पडले आणि आय ऑलरेडी ब्रीफ ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑन दीस इशू हीट विदिन अ ओर टू मला विषय विश्वेताकडे बसून आम्ही सॉर्ट आऊट करून घेतले पण असं जवू शकना की पर्यटन पुढे वाढतले आणि कोण तरी काढता so, so, आणि ते बॅन जातले असं जो व्हॅर देर आर चॅलेंजीस वी नीड टू डू इट आणि गोवा इज अ टुरिझम स्टेट सो टुरिझम फाला हे झाले आणि जातं कोणते डिपार्टमेंट काढत बुरिझम आणि खूप उरले आणि मागे फक्त टुरिझम इज द इकॉनॉमी वीच इज गिव्हिंग स्टेक होल्डर दे आर मनी हॉटेलां जे बारीक लोक जो इन्क्लुझीव्ह म्हणून जे विचार घेऊन वतात त्याच्या खातीर इट्स अ कलेक्टिव्ह रिस्पॉन्सिबिलिटी आणि सगळ्या डिपार्टमेंटांनी बरोबर काम करून समज इश्यू असा डिरेक्ट तांचो चीफ कन्झर्वेटर फॉरेस्ट उडवून चर्चा करून मार्क मार्क्स काढपले आणि पेन मारले आणि हे काढले बॅन केलं इट इज सेंड अ रॉंग इन्फॉर्मेशन टू टूरिझम इंडस्ट्रीज स्टेक होल्डर थ्रू आय बी गेटिंग क्वेशन लेफ्ट राईट एन सेंटर काल मुख्यमंत्र्यां ब्रिफींग दिलेलं असं विश्वता उन वी वी ट्राय सॉर्ट आउटफायच झालं नोटीफाय वी विल हॅव टू डेजिग्नेट लास्ट इयर तेच उलप झाले फॉरेस्ट डिपार्टमेंटान आणि टुरिझमां बरोबर काम करून जोडपव काम करत आणि एज वी आर प्रोमोटींग मान्सून डेजिग्नेटेड वॉटरफॉल्स वी कॅन डिफाईन अँड प्रोमोट वी डील नॉट गो विथ एव्हरीथींग विच इज खुन आसा ते डेजिनेट करून डिफायन करून नोटिफाय करून त्या वॉटरफॉल्सांकडे वसप बॅन यू कॅनॉट गीव अ कॉमन बॅन की वसपचे वॉटरफॉलाकडे आता वॉटरफॉल्स असा ही काय पण लोक येतात लोक परदेशात वतात असले पळव आणि हा येत बॅन म्हणत एक आश्चर्य की कोणत्या दिल्लीचा ऑफिसर येतो आणि पॅन पेटयतलो आणि आता हंगा बॅन म्हणतो असं